सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर यात्रेदरम्यान पार पडणाऱ्या अक्षता सोहळ्याची अगदी एखाद्या लग्नाप्रमाणे जय्यत तयारी केली जाते आणि श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या दरम्यान हा अक्षता सोहळा अतिशय थाटामाटात पार पडतो. म्हणून दरवर्षी एखाद्या लग्न सोहळ्याप्रमाणे पार पडणाऱ्या या अक्षता सोहळ्याचं काय महत्त्व आहे? महत्त्वाचं म्हणजे Brahmachari असणाऱ्या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेदरम्यान हा अक्षता सोहळा का पार पडतो, यामागील आध्यात्मिक कारण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओत. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. दरवर्षी मकर संक्रांतीच्या काळात Solapur मध्ये श्री सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेचे आयोजन करण्यात येते. या यात्रेला अड्डू यात्रा महोत्सव म्हणजेच गड्डा यात्रा असे देखील संबोधले जाते. तर भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवसांमध्ये या यात्रेचे आयोजन केले जातं, ज्यातील भोगीच्या दिवशी प्रसिद्ध असा अक्षता सोहळा पार पडतो. भोगीच्या दिवशी यात्रेदरम्यान वापरले जाणारे नंदीध्वज हे विवाहासाठी प्रतिकात्मक वर आणि वधू मानून हिरे हब्बू वाड्यातून मार्गक्रमण करत सिद्धेश्वर मंदिरात येतात. त्यानंतर दुपारी एक वाजता संमती कट्ट्यावर सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात पूर्वीपासून चालत आलेल्या पद्धतीनुसार योगदंडाच्या साक्षीने सुगडी पूजा आणि गंगापूजन करून आठ ते दहा मिनिटांच्या अक्षता सोहळ्यास प्रारंभ होतो. यावेळी मंगलाष्टकांप्रमाणे कन्नड भाषेतून पाच वेळा संमतीचे वाचन केले जाते आणि प्रत्येक कडव्याच्या शेवटी सत्यम सत्यम असे उच्चारून उपस्थित लाखो भाविक हे नंदी ध्वजांवर अक्षतांचा वर्षाव करतात. यावेळी तुतारी, नगारे यांच्या स्वरांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून जाते. तर सिद्धरामेश्वर यात्रेदरम्यान पार पडणारा हा अक्षता सोहळा म्हणजे एक प्रकारचा प्रतिकात्मक विवाह सोहळाच आहे. पण ब्रह्मचार्याचे व्रत घेतलेल्या सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेत हा सोहळा का पार पडतो असा प्रश्न देखील अनेकांना पडतो, ज्याचं उत्तर एका आख्यायिकेमधून मिळतं. श्री सिद्धेश्वर यात्रेचा इतिहास सांगताना एक आख्यायिका सांगितली जाते. त्याप्रमाणे सिद्धेश्वर महाराज प्रतिदिन ध्यानधारणा करत तेव्हा त्यांच्या साधना गृहाबाहेर कोणीतरी सडा संमार्जन करून रांगोळी काढत असे, पण ही सेवा कोण करते याचा शोध काही केल्या लागत नव्हता. तर एके दिवशी सिद्धेश्वर महाराज साधना गृहातून लवकरच बाहेर आले असता सुंदर कुमारिका सडा संमार्जन करून रांगोळी घालत असल्याचं पाहून महाराजांनी तिची विचारपूस केली. तेव्हा तिने ती एक कुंभार कन्या असल्याचं सांगून त्यांच्या समवेत विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. पण ब्रह्मचर्य व्रत घेतलेल्या महाराजांनी विवाहास नकार दिला. परंतु कुंभार कन्येचा हट्ट पाहता त्यांनी स्वतःच्या योगदंडासमवेत विवाह करण्यास तिला अनुमती दिली व हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा दरवर्षी सिद्धेश्वर यात्रेदरम्यान साजरा केला जातो. तर तुम्ही कधी सिद्धेश्वर यात्रेदरम्यान पार पडणाऱ्या या अक्षता सोहळ्याला हजेरी लावली आहे का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.